श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana अत्यंत महत्वाची बातमी समोर येत आहे. या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीयेत. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता कधी मिळेल आणि ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता अशा महिलांना पैसे कधी मिळणार आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. त्याचप्रमाणे PDF file किंवा शासनाचे GR हवे असतील तर nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन यामध्ये दिलेले आहे. तर बघा, कालच नागपूर येथे या ठिकाणी लाडकी बहीण योजनाचा एक मोठा सोहळा कार्यक्रम झालेला आहे. त्यावेळेस मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. राज्यातील ज्या काही महिला आहेत, ज्या महिला सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरतील त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत. ही अत्यंत महत्त्वाची आणि एक सर्वांसाठी इम्पॉर्टंट बातमी आहे, हे लक्षात ठेवा. आणि ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला असेल त्यांना ऑगस्ट आणि जुलैचे देखील पैसे मिळतील किंवा ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित पैसे मिळतील. परंतु ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल म्हणजे या महिन्यात, त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीयेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. ladaki bahin yojana चालूच राहणार आहे आणि त्यांची अंतिम वेळ देखील वाढवलेली आहे. 31 सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे काही महिलांच्या खात्यात अद्यापही पैसे आले नाहीयेत, अशा महिलांनी 2 ते 3 दिवस वाट पाहण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. कारण जवळपास राज्यामध्ये 1 कोटी 60 लाख महिलांना पैसे वितरित झाल्याची बातमी समोर येत आहे. काल देखील जवळपास 52 लाख महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं आहे. तुम्हाला पैसे आलेत का नाही ते कमेंट करा. आणखीन एक महत्वाचं, तिसरा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना पहिले 2 हप्ते मिळालेले आहेत अशा लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता हा 14 ते 17 सप्टेंबर या दरम्यान मिळण्याची दाट शक्यता आहे. आजच मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री उपग्रहावर ही बैठक झालेली आहे. या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्यानुसार तिसरा हप्ता हा लवकरच मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. आपल्याला हप्ता मिळाला का नाही कमेंट करा. त्याचप्रमाणे काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या लवकरात लवकर दूर कराव्यात आणि ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल त्यांना परत रिअप्लिकेशन करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती महिला बाल विकास अधिकारी जाम सिंग यांनी दिलेली आहे. तर आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि काही अडचणी असतील आधार लिंक करा व्यवस्थित. आधार लिंक ज्या बँक खात्याशी आहे त्यांना पैसे येण्यास सुरुवात आहे आणि तुमचं सगळं ओके असून फॉर्म अप्रूव्ह झाला असून पैसे आले नाहीत तर तुम्हाला तक्रार करण्यासाठी 9861717171 या नंबरवर तुम्ही फोन करू शकता किंवा 1947 आणि 181 या नंबरवर तुम्ही तक्रार करू शकता. अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओला जास्त शेअर करा आणि जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.